नमस्कार, मी श्याम उगले. आपण पाहतात Free Media. सध्या प्रयागराज येथे महाकुंभ मेळा सुरू आहे. महाकुंभ मेळा 144 वर्षांनी येतो. यामुळे यावेळेस प्रयागराज येथील कुंभमेळ्याचं भव्य आयोजन करण्यात आलं आहे. या महाकुंभ पर्वास 13 जानेवारीपासून सुरुवात झाली आणि आतापर्यंत जवळपास 5 कोटी भाविकांनी प्रयागराज तीर्थ येथे डुबकी मारलेली आहे. या कुंभमेळ्याची जगभरात चर्चा सुरू आहे. पुढच्या 45 दिवसांमध्ये या कुंभमेळ्याच्या स्थळी जवळपास 45 कोटी लोक स्नान करून जाणार आहेत असंही बोललं जात आहे. पहिल्या 2-3 दिवसावरून आपण अंदाज करू शकतो की कदाचित कुंभमेळा म्हणजे महाशिवरात्रीच्या दिवसापर्यंत, म्हणजे कुंभमेळ्याच्या समाप्तीपर्यंत किंवा त्या पर्वाच्या समारोपापर्यंत 50 कोटीपेक्षा अधिक भाविक प्रयागराज तीर्थावर पोहोचण्याचाही सुधारित अंदाज येत आहे. या सर्व बाबींची चर्चा करण्याचं कारण म्हणजे तिकडे प्रयागराजमध्ये महाकुंभ मेळा सुरू असताना नाशिकलाही गोदावरीच्या तीरावरती जलतज्ञ राजेंद्र सिंह यांची एक बैठक झाली गोदावरीच्या घाटावर बसून. या बैठकीमध्ये गोदावरीच्या पाण्याच्या स्रोताविषयी, पाण्याच्या दर्जाविषयी आणि गोदावरीला प्रदूषित करणाऱ्या कारणांविषयी चर्चा झाली. आपल्याला माहित आहे की देशामध्ये 4 ठिकाणी कुंभमेळा भरत असतो. त्यामध्ये नाशिक त्र्यंबकेश्वरचा समावेश आहे. नाशिक त्र्यंबकेश्वरच्या कुंभमेळ्याला सिंहस्थ मेळा असंही म्हटलं जातं किंवा सिंहस्थ कुंभमेळा असंही म्हटलं जातं. दर 12 वर्षांनी होणारा हा सिंहस्थ कुंभमेळा 2027 मध्ये नाशिक आणि त्र्यंबकेश्वर येथे होत आहे. कोणताही कुंभमेळा असो, त्यामध्ये परवलीचे 2 शब्द असतात, ते म्हणजे पर्वणी आणि शाही पर्वणी, शाही मिरवणूक, शाही स्नान. म्हणजे शाही पर्वणीच्या दिवशी शाही मिरवणूक निघते आणि त्यावेळी शाही स्नान केलं जातं. कुंभमेळ्यामध्ये 2 गोष्टींना महत्व आहे, स्नान आणि दान. दान हे गुप्त असतं, त्यामुळं कोणी कोणाला केलं हे कळत नाही, पण स्नान मात्र उघडपणे सर्व जग बघतं. कुंभमेळ्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक भाविकाला तेथील तीर्थस्थळावरती स्नान करायचं असतं. जसं प्रयागराज हे त्रिवेणी संगम आहे आणि तो सर्वात पवित्र मानला जाणाऱ्या प्रयागराजच्या तीर्थावर कोट्यावधी लोक स्नान करतात. नाशिकला आल्यानंतर रामकुंड आणि त्र्यंबकेश्वरला कुशावर्त ही 2 तीर्थस्थान आहेत. या ठिकाणी आलेल्या प्रत्येक भाविकाला स्नान करायचं असतं. कुंभमेळ्यात स्नानाचं महत्व मोठं असल्याने भाविकांची संख्या एवढ्या मोठ्या प्रमाणावर असते आणि प्रत्येकाला त्या रामकुंडावर किंवा कुशावर्तावरती स्नान करायचं असतं.
पण आपली गोदावरी, आपलं कुशावर्त, आपलं रामकुंड खरं स्नान करण्याच्या जोग आहे का? तेथे आलेल्या प्रत्येकाला आनंदाने आपण इथे डुबकी मारावी असं वाटतं का? की अनिच्छेने केवळ धार्मिक पद्धत आहे म्हणून लोक डुबकी मारतात, याचा विचार करण्याची वेळ नाशिककरांवर आली आहे. आज प्रयागराजच्या कुंभमेळ्यामुळे प्रयागराज आणि उत्तर प्रदेश यांची कीर्ती संपूर्ण जगभर पसरली आहे. जगभरामध्ये महाकुंभ नावाने इंटरनेटवरती सर्च केलं जात आहे. जर आपल्या येथे 2027 मध्ये कुंभमेळा होणार असू तर आपण भाविकांना स्नानासाठी काय देणार आहोत? सांडपाणी मिश्रित गोदावरीचं पाणी की ज्याला लोकांनी तीर्थ म्हणून त्यात डुबकी मारावी की शुद्ध पाणी, हा विचार करण्याची वेळ आहे. आणि याच बाबत जलतज्ञ राजेंद्र सिंह यांनी चर्चा केलेली आहे. त्यांनी प्रामुख्याने 2-3 मुद्दे मांडलेले आहेत. त्यामध्ये गोदावरीला डबक्याचं रूपांतर करणारं कॉन्क्रिटीकरण काढण्यात यावं अशी त्यांची मागणी आहे. आणि दुसरी मागणी आहे ती म्हणजे गोदावरी आता ICU मध्ये गेलेली आहे. गोदावरीमध्ये नाल्यामधून वाहणारं सांडपाणी वर्षभर इतक्या मोठ्या प्रमाणावर सोडलं जातं की गोदावरीमध्ये पाणी कमी आणि सांडपाणी अधिक अशी परिस्थिती झाली आहे. यामधून गोदावरी बाहेर काढायची असेल तर प्रथम सांडपाणी बंद करावं लागणार आहे. गोदावरीच्या वरती साधारण 10-12 किलोमीटर वरती गंगापूर धरण आहे. पावसाळा संपला की गंगापूर धरणातून जे पाणी सोडलं जातं तेवढ्याच काळामध्ये गोदावरी वाहती राहते. एरवी गोदावरीवरती काही बांध टाकून ते पाणी अडवलेलं आहे आणि ते टप्प्याटप्प्याने सोडलं जातं, परंतु त्याच अडवलेल्या पाण्यामध्ये नाशिक शहरातील नागरिकांचं सांडपाणी नाल्यांद्वारे 12 महिने तिथं मिसळत असतं आणि ते सांडपाणी रामकुंडातून पुढे वाहत असतं. यामुळे येथे येणारा प्रत्येक भाविक ते सांडपाणी बघून नाशिक बाबतचं आपलं मत घेऊन त्याच्या गावी जातो आणि नाशिकच्या दुर्गंधीयुक्त पाण्याविषयी चर्चा करत असावा. यामुळे नाशिकला येणाऱ्या भाविकांची संख्याही कमी होते. 2015 मध्ये नाशिकला सिंहस्थ कुंभमेळा झाला. त्यावेळेस पहिल्या पर्वणीला भारतभरातून लाखो लोक येतील असा अंदाज वर्तवला होता. प्रत्यक्षात भाविकांनी पाठ फिरवली होती. त्याची कारणं वेगवेगळी असली तरी त्यामध्ये एक कारण निश्चित असू शकतं, ते म्हणजे एरवी कधी काळी नाशिकला रामकुंडावर येऊन गेलेले भाविक पुन्हा त्यांच्या गावी जात असतील तेव्हा ते रामकुंडातील दुर्गंधीयुक्त प्रदूषित पाण्याबाबतच बोलत असतील. यामुळे सिंहस्थ कुंभमेळापूर्वी तीर्थराज कुशावर्त आणि रामकुंड या दोन ठिकाणी भाविकांना डुबकी मारण्याची इच्छा होईल असं पाण्याचा दर्जा ठेवणं ही आपली जबाबदारी आहे. सध्या सिंहस्थ कुंभमेळ्याचं नियोजन सुरू आहे, आराखडा तयार होत आहे. तो किती हजार कोटीचा होईल हे अजून अंतिम झालेलं नाही. लोक वेगवेगळ्या चर्चा करत आहे किंवा प्रशासनही वेगवेगळे आकडे देत आहेत. मात्र या सर्वांमध्ये गोदावरी शुद्ध राहील, गोदावरी वाहती राहील, गोदावरी नितळ राहील याबाबत कुठलाही मुद्दा चर्चेला येत नाही. आपल्यालाही जर प्रयागराज सारखा महाकुंभ भरवायचा असेल, प्रयागराज सारखी गर्दी जमवायची असेल, भौगोलिक परिस्थितीमुळे कदाचित आपल्याला तेवढी गर्दी शक्य नसेल, पण त्याच्या किमान 10-20% जरी गर्दी आपल्याला जमवायची असेल तर सर्वात प्रथम आपल्याला आपली गोदावरी वाहती करावी लागणार आहे, आपली गोदावरी शुद्ध करावी लागणार आहे. यामुळे कुंभमेळ्याच्या नियोजनामध्ये असणाऱ्या सर्व घटकांनी एक काळजी घेतली पाहिजे की आधी गोदावरी निर्मळ झाली तरच आपला सिंहस्थ कुंभमेळा यशस्वी होणार आहे, अन्यथा पैसे खर्च होतील परंतु गोदावरी आणि नाशिक आहे तसंच राहील. अशाच प्रकारची माहिती आणि विश्लेषणासाठी बघत राहा Free Media. Free मीडियाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.